देवेंद्र फडणवीसच्या विरोधात गुन्हा दाखल करणार आहे. तेवढ्याही शेतकऱ्याच्या आत्महत्या झाल्या कर्जबाजारीपणामुळे, याले जबाबदार देवेंद्र फडणवीस आहे. हे देवेंद्र फडणवीसनं केलेले मर्डर आहे. देवेंद्र फडणवीसवर 302चा गुन्हा दाखल करावा. 10 लाख गिरीश महाजनांनी हारावे, नाहीतर मी हारतो, नाहीतर यायनं सत्ता सोडावी. जर तिथं गांजा फुकणारे जर साधू मिळाले नाही, महाराष्ट्राचा मुख्यमंत्री आणि ठीक आहे गिरीश महाजन म्हणत असन का नाशिकच्या कुंभमेळ्यात एकही संत तिथं साधू येणार नाही का जो गांजा फुकणार नाही. अरे आमची परंपरा ही संत ज्ञानदेवाची, संत तुकारामाची, संत एकनाथाची, संत ठीक आहे गोरा कुंभाराची, संत तुकाराम महाराज, संत ठीक आहे तुकडोजी महाराज, कर्मयोगी गाडगे महाराज हे संत आहे ज्यांनी समाजासाठी काहीतरी केलं, समाजाचं भलं घडून आणलं, तेव्हा समाज इथपर्यंत घडला. ठीक आहे, गांजा फुकून समाजाला का आदर्श द्यायचा राहिला?
आपल्या महाराष्ट्रामधील मंत्र्यांना झालंय काय हेच समजत नाहीये. शाळेमधील लहान पोरं देखील सांगतील, एक 20-25 वर्षाचं झाड तोडायचं आणि त्याच्या जागेवरती तुम्ही नवीन झाडं लावणार, याच्यामध्ये फायदा किती होणार? बरं, जी 25-30 वर्षाची जुनी झाडं आहेत ती झाडं कोणासाठी तोडायची? साधू संतांसाठी. पण आपले महाराष्ट्रामधील मंत्री बहुतेक विसरले की काय, साधू संत नेहमी झाडाखालीच राहतात. चांगली जागा जिथे शुद्ध पर्यावरण, ती जागा पूर्ण रिकामी करायची, तिथले झाडं तोडायचे आणि त्या बदल्यात दुसरीकडं 25,000 नवीन झाडं लावायचे. ही आयडिया लहान शाळेतील मुलांना देखील आवडणार नाही. मग आपल्या मंत्री महोदयांना ही आयडिया आली कुठून? तपोवनमधील जे झाडं तोडायचेत ते कोणत्या कारणासाठी तोडू राहिलेत, याच्या पाठीमागचा प्लॅन नेमका काय आहे, त्याच्याबद्दल नितेश कराळे मास्तरांनी मात्र सविस्तर सांगितलंय. चला पाहू ते काय म्हणाले.
आम्ही 700-800 जवळ 1000 झाडं आम्ही त्या ठिकाणी रिप्लांट केलेली होती आणि निश्चित त्याचा सक्सेस रेशो सुद्धा 60 ते 70%, म्हणजे 1000 झाडावरचे 600-700 झाडं 100% जगतात. मोठी मोठी झाडं अगदी खालून काढलेली वृक्ष मोठी ती पण जगतात, पण आम्हाला जी झाडं काढायची तर लहानच आहेत, त्याचा सक्सेस रेट सुद्धा चांगलाच राहील. पण समजा दुर्दैवाने 300-400 झाडं गेली सुद्धा, छोटी रोपटी गेली, दगावली, नाही आली, पण आम्ही सांगितलं की आम्ही 20-25 हजार तुम्ही सांगा जेवढी मोठी 15-20 फुटे झाडं आम्ही लावतो. तुम्ही बघितलं आता एक तुम्ही 15 दिवसात जाऊन बघा काय त्या ठिकाणी सगळी झाडं हिरवी होतील अजून, लांबून आले ती 1200-1300 किलोमीटरवरून. पाणी त्यांना आम्ही द्यायला सुरुवात केली, आता खत दिलेलं आहे. तुम्ही एक महिन्या 2 महिन्यात बघा ती झाडं कशी टवटवीत होतात, कसं त्या ठिकाणी चित्र उभं राहतं. आणि म्हणून मला वाटतं की नुसतं विरोधाला विरोध नको. कुंभमेळ्यासारखा एक मोठा आमच्याकडे सण येतो आमच्या प्रकारचा, तो त्या ठिकाणी होतोय, पवित्र असा कार्यक्रम त्या ठिकाणी होतोय, आणि फक्त तेवढंच घेऊन तुम्ही जे चांगले ते दाखवा ना. तुम्ही खरंच पर्यावरण प्रेमी आहात, तुम्ही वृक्षप्रेमी आहात, तुम्ही जाऊन बघा तिथे आम्ही काय करतो, आलेली झाडं बघा. आता एका दिवसात दररोज 2 ट्रक येतील, 700-800 झाडं या ठिकाणी येणार आहेत. आम्ही खड्डे करून लगेच ते फेक करा, आम्ही एकत्र आणून ठेवली. अजून ती कुठे मग त्यांना दुखापत झाली किंवा मग मेली, अजून तुम्ही म्हणाल बघा ही झाडं सगळी वाळलेली आहेत. आणि म्हणून आम्ही जसे खड्डे खोदत होतील तसे हजार हजार झाडं असतील जरुरीची अपेक्षा अधिक, त्यामुळे काळे नसतील. कारण आता काल परवाच अधिवेशन संपलेलं आहे, मतदारसंघातले काही कामं खोळंबलेले आहेत, बाहेर गावी असतील, मी अजून त्याच्याशी बोललो नाही, पण मला वाटतं आम्ही सगळे एकत्रितपणे या ठिकाणी आहोत, सगळे एकत्रितपणे आम्ही कुंभमेळ्याची तयारी करतो आहोत. आणि त्या निवडणुका सुद्धा आम्ही महायुती म्हणतो, ते आमच्या महायुतीचे सगळे, दुसरं तर कोणी नाही फार, आम्ही सगळे एकत्रितपणे लढतो आणि सगळ्या कामामध्ये आम्ही विशेष करून कुंभमेळ्याच्या कामात आम्ही सगळे सोबत आहोत.
आपण भाषणामध्ये अत्यंत थेट इशारा दिला, आम्ही सहिष्णू आहोत पण वाटेल ते साधू मंतांबद्दल बोलू नये.
निश्चित तुम्ही सांगताय तुम्ही 25,000 20,000 कोटी काय साधू महाराजांच्या गांजावर खर्च करतायत का, त्यांना गांजा प्यायसाठी ते आणतायत का, हे आक्षेपार्हच आहे. हे बघा, तुम्हाला अधिकार सगळा आहे, तुम्ही वृक्षप्रेमी आहात, निसर्गप्रेमी आहात, त्याबद्दल आमचं काहीच म्हणणं नाही, पण काही लोक याच्यामध्ये घुसून विनाकारण काहीतरी वेगळ्याच भानगडी लावण्याचे विचारात दिसत आहेत, ते वेगळेच वाद निर्माण करण्याचा त्यांचा काहीतरी विचार दिसतोय. आणि म्हणून तुम्ही अतिशय सहजपणे आम्ही तुमच्या आमच्या साधूंवर तुम्ही अशा पद्धतीने बोलाल की गांजा प्यायसाठी हा खर्च करतात का, गांजा तुम्ही देऊ नका, ते येणार नाहीत, मला वाटतं हे अतिशय आक्षेपार्ह आहे. आणि खरंच सांगतो की हे आम्हीच ऐकू शकतो, दुसरं कोणी ऐकणार नाही असं. आणि म्हणून माझं सगळं त्यांनाही सांगणं आहे की यापुढे असे स्टेटमेंट करू नका, आम्ही काय तुमचं सगळं ऐकून घेऊ, पण अशा पद्धतीने तुम्ही असं म्हणत असाल, कोणी म्हणतात काय केलाच पाहिजे का कुंभ, हे कसं सहन करणार आम्ही?
त्यांचं पहिलं स्थान राहील. राज्य सरकारने हा निर्णय घेतलेला आहे, तुम्ही कसं बघताय?
बरोबर आहे, हा निर्णय योग्य आहे, पण गेल्या वेळी नगरपालिकेमध्ये सर्वात मोठा पक्ष आमच्या देशामध्ये, आम्ही कुठे 10व्या स्थानावर 9व्या स्थानावर, ज्यांना 100 मतं मिळाली कोणाचे डिपॉझिट वाचले नाही ते वरती. त्यामुळे मला असं वाटतं की हा नियम जसा विधानसभेमध्ये आहे, लोकसभेमध्ये आहे, तो आता यावेळेला करून घेण्यात आलेला आहे आणि मला वाटतं हा निर्णय योग्य आहे.
काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी आता म्हटलेलं आहे की आम्ही अनेक आक्षेप घेतलेले, हरकती नोंदवल्या होत्या, त्याची कोणती कारवाई झाली नाही, त्यामुळे पारदर्शकपणे या निवडणुका होणार नाही हे निश्चित आहे.
मला वाटतं हरण्यापूर्वीच त्यांनी कारणं आता तयार ठेवलेली आहेत. त्यांना माहिती आहे आपला दारुण पराभव या ठिकाणी होणार आहे, एकही महापालिका त्यांना काँग्रेस केंद्र सरकारच्या वाटेवर जाणार नाही, आणि त्यामुळे आता मग सांगायचं काय, मग ते सांगते. त्यावेळेला आम्ही म्हटलं होतं की निवडणुका पारदर्शक झाल्या नाही, दुबार नावं काढले नाही, तुम्ही यंत्रामध्ये बदल झाला, त्याच्यामध्ये काहीतरी त्यांनी घोळ केलेला आहे, तुम्ही बॅलेट पेपरवर मतदान घ्यायला पाहिजे होतं, हे सगळी कारणं त्यांची तयार आहेत. जागा घेतायत कुठे काय त्यांना माहिती तरी आहे का, काय कुंभमेळ्यामध्ये काय चाललंय, कुठे झाडं लावतायत, कोणती झाडं काढतायत, त्यांना कल्पना तरी आहे का? उगाच काहीतरी कोणीतरी सगळ्यांनी तिच्यावर तोंडसुख घ्यायचं, काही बोलायचं. आज तुम्ही कार्यक्रम बघितला, आपण 15,000 झाडांचं केवढी मोठी झाडं आपण या ठिकाणी लावली आहेत, ती सगळी 100% जगवतो आहोत. 500-700 झाडं कमी जास्त झाली, पण त्या बदल्यामध्ये आम्ही या उपरे सांगितलं की तुम्ही 20,000 सांगा, 25,000 सांगा, 50,000 झाडं सांगा, आम्ही CSR मधून ती त्या ठिकाणी लोकांना उपलब्ध करून देऊ. त्या त्या कॉलनी त्या ठिकाणी त्याचं संवर्धन करायला तयार आहेत. आणि नाशिक शहर हे सगळ्यात महाराष्ट्रातलं हिरवं शहर राहील.
पर्यावरणपूरक शहर राहील यासाठी आम्ही जे लागेल ते त्या ठिकाणी करू. मग महापालिकाही करेल, शासन म्हणून आम्ही करू, देवेंद्रजींनी सांगितलेलं आहे. आणि त्याचबरोबर लोकांची मानसिकता आहे, विविध संघटना आहेत, NGO आहेत, सगळ्या संघटना आहेत, सगळ्यांनी सांगितलं, सगळे साधू महंतांनी सांगितलं की ही सगळी जबाबदारी सगळी आम्ही घेऊ, आम्ही झाडं वाढू, आम्ही झाडं लावू, त्याची निगराणी आम्ही राखू. मला वाटतं यापेक्षा अजून कोणी काय सांगितलं, म्हणजे बाहेरून कुठेतरी सांगलीहून बोलायचं आणि साताऱ्याहून बोलायचं या विषयावर, म्हणजे पंतप्रधानांबद्दल त्याची गरिमा त्या पदाची राखली पाहिजे असं कोणी बोलता कामा नये. पण तुम्हाला माहीत आहे कुणाची कबर खोदली गेलेली आहे सध्या. बिहारमध्ये काय झालं, तुमची कबर अशी खोदली गेली, त्या कबरीच्या खाली अजून तुम्ही किती फूट चालले गेले, 100 फूट खाली चालले गेले. काय राहिलं? राहुल गांधीला 5-6 जागा मिळतात 250 पैकी, तरी पण आमची कबर खोदायच्या गोष्टी करतायत. मला वाटतं या लोकांना वाटत कशी नाही की जनामनाची, आणि म्हणून अशा घोषणा देऊन तुम्ही अजून तुमची कबर खोल करतात. मी सगळ्यांना निमंत्रण दिलं होतं. आम्ही शासनातर्फे सुद्धा आम्ही माझ्या वैयक्तिक माझ्या पीना सांगून सगळ्यांना आमंत्रित केलं होतं की आपण या, आपणही बघा. पण काही लोकांना त्याच्यामध्ये त्यांचा हेतू शुद्ध नाहीये, अन्यथा एवढी झाडं आल्यावर ते बघायला तरी आले असते ना की मग काय करतायत काय नाही, हे आमचं चुकतंय, बरोबर आहे. आम्ही त्यांना सांगितलं तुम्ही सूचना द्या अजून, त्यात की आमचं चुकतंय का, बरोबर आहे का, तरी यायला पाहिजे. पण बरेच जण त्यातले जे रोज तोंड सुख घेतात सगळे साधू महंतांवर, आपल्या धर्मावर, ते कोणी त्या ठिकाणी आलेलं नाही. तर मग त्यांचा हेतू काय नेमका, नशी झाडं वाचवायची आहे का त्याच्या आडून काही साधायचं आहे?
मला आत्ताच पोलीस स्टेशनमधून फोन आला का तुम्ही धार्मिक भावना दुखावल्या म्हणून तुमच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आणि गुन्हा हा काही NC नाही आहे, तर तो माझ्यावर गुन्हा दाखल केला. मला पोलीस स्टेशनमधून फोन आला, तर मी त्याच्यात एवढं म्हटलं का तिथं जे साधू तिथे येतात ना गांजा फुकतात, अशा साधूंसाठी 25,000 करोड रुपये महाराष्ट्र शासन खर्च करू शकते, पण ज्याच्यामुळे या देशाचं भवितव्य आणि भविष्य घडणार आहे असे गोरगरिबाचे पोरं जिल्हा परिषदच्या प्राथमिक शाळेत शिकते, त्याच्या ॲन्युअल खर्चासाठी म्हणजे वार्षिक खर्चासाठी शासनाकडं 2,000 करोड नाही आणि 25,000 करोड रुपये ठीक आहे त्या कुंभमेळ्यात खर्च करणार आहे, त्याच्यातले 2-3 हजार करोड रुपये तुम्ही 5,000 करोड वाचवा आणि जिल्हा परिषदच्या शाळेला डायव्हर्ट करा. ठीक आहे, त्या शाळेत कशाला बंद करून राहिले तुम्ही, काय कारण आहे? त्या गोरगरिबाच्या पोरानं कुठं शिकायला जायचं? गोरगरिबाचा पोरगा कॉन्व्हेंटमध्ये 30,000ची फी भरू शकते का? त्याच्यानंतर गोरगरिबाचा पोराले त्या शाळेत पाठवासाठी 10 किलोमीटरले बस लावून द्या लागन, त्याचे पैसे तो देऊ शकते का? ह्या मुद्दा मी तिथं मांडला. ठीक आहे, आणि याची शहानिशा न करता माझ्यावर केस दाखल केली. तर माझं म्हणणं एवढंच आहे का अशी केस मी आता पोलीस स्टेशनला जाणार आहे आणि देवेंद्र फडणवीसच्या विरोधात गुन्हा दाखल करणार आहे. का देवेंद्र फडणवीसांनी सभेत, प्रचार सभेत फोकणाऱ्यात आणल्या का मी या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याची आल्याबरोबर कर्जमाफी करीन सत्तेत आल्यावर.
त्याच्यानंतर जेवढ्याही शेतकऱ्याच्या आत्महत्या झाल्या कर्जबाजारीपणामुळे, याले जबाबदार देवेंद्र फडणवीस आहे. हे देवेंद्र फडणवीसनं केलेले मर्डर आहे शेतकऱ्याचे. देवेंद्र फडणवीसवर 302चा गुन्हा दाखल करावा. जर करत नसन तर मग ठीक आहे, माझ्यावर जसा गुन्हा दाखल केला तसा देवेंद्र फडणवीसवर करावा. ठीक आहे, ही मी पोलीस प्रशासनाला विनंती करतो. नाही करत असन तर मग त्या पोलीस स्टेशनवर मी आंदोलन नेल्याशिवाय ठेवणार नाही. ठीक आहे, जर तुम्ही ठीक आहे असं जर विरोधी बाजूनं मुद्दे मांडलेल्या लोकांवर डायरेक्ट गुन्हे दाखल करायच्या धमक्या आम्हाला देत असन तर आम्ही अशा पद्धतीने वागू. दुसरी गोष्ट, कर्जमाफीचा मुद्दा जो होता, तर माझं म्हणणं काय आहे का तुम्ही कर्जमाफीची तारीख 30 जून दिली, चालू शेतकऱ्याचं कर्ज त्याच्यात आलं पाहिजे याच्यासाठी आम्ही मान्य बी केली, पण ठीक आहे नवीन इकॉनॉमिकल जुनं इकॉनॉमिकल इयर हे 30 मार्चला 31 मार्चला खतम होते. 1 एप्रिलपासून शेतकरी जुनं कर्ज भरतो आणि नवीन कर्जासाठी ठीक आहे आपली मागणी करतो. त्या नवीन कर्जात आलेल्या पैशात कर्ज त्याला प्रोसिजरले 1 महिना लागते. त्याचं कर्ज त्याच्या अकाउंटवर आलं का तो बियाणं, खत आणि त्याच्यासोबत तो मशागतीले जे पैसे लागते ते खर्च करते कर्जातून. आता मला सांगा, त्याला माहीत आहे कर्जमाफी होणार आहे, तो कर्ज भरणार नाही. तर कर्ज जर त्यानं भरलं नाही तर त्याला नवीन कर्ज भेटन का? म्हणून मी ठीक आहे मी वडेट्टीवार साहेबाला सांगितलं, मी जयंत पाटील साहेबाला सांगितलं का शासनाने तुम्ही हा प्रश्न विचारा का शासना आता नवीन बजेट जे येईल, ठीक आहे याच्यात जे आता अधिवेशन राहील फेब्रुवारी महिन्यात बजेटचं, त्याच्यामध्ये तुम्ही ठीक आहे हा मुद्दा शासनाने आताच लक्षात आणून द्या का तुम्ही शेतकऱ्याने नवीन कर्ज बी बियाण्यासाठी भेटलं पाहिजे खरीपासाठी, याच्यासाठी जुन्या कर्जाची हमी घ्या. जुन्या कर्जाची जर शासनानं हमी घेतली ना असा GR बँकेला पाठवला आणि जर बँका ऐकत नसेल तर त्या मॅनेजरवर कारवाई झाली पाहिजे, असा GR काढा, जेणेकरून जुन्या कर्जाची हमी जर सरकारनं घेतली तर नवीन कर्जाची प्रोसिजर शेतकऱ्याला करता येईल आणि शेतकऱ्याची कर्जमाफी होईल. ठीक आहे, हे मुद्दे असे अनेक मुद्दे आहे. 1 रुपयात विमा, ठीक आहे, शेतकऱ्याचा पीक विमा, त्याच्यानंतर शेतकऱ्याला 24 तास लाईन, त्याच्यानंतर शेतकऱ्याच्या अकाउंटवर होल्ड आहे, अनेक शेतकऱ्याचे कर्ज ठीक आहे म्हणजे पैसे आले, CCIचे पैसे आले, नाफेडचे पैसे आले, स्कॉलरशिपच्या पैशावर सुद्धा होल्ड लावून ठेवला आहे. सांगा, म्हणजे पैसे शेतकऱ्याला काढता येत नाही, तुम्ही म्हणते कर्जात जमा करा, असं कसं करणार आहे? म्हणजे आम्हाला कर्जमाफीचा लाभ नाही द्यायचा आणि तुम्ही आलेले पैसे खर्च करायचे, हे तर खूपच झालं सालं. उद्योगपत्याले 20 लाख करोड कर्ज माफ करू शकते, शेतकऱ्याचं कर्ज अजून माफ तुम्ही 40,000 करोडचं कर्ज माफ नाही करू शकत. ह्या देवाभाऊचा न्याय होय का? म्हणून हे मुद्दे घेऊन मी तिथं गेलो होतो.
आणि गिरीश महाजननी माझ्या प्रश्नावर असं म्हटलं का गांजा साधू, ठीक आहे, संत तर म्हणता येणार नाही, साधू पेत नाही, ठीक आहे, हे आम्ही खपून घेणार नाही. माझ्या विरोधात पोलीस तक्रार सुद्धा वर्धेत दाखल केली का मी असं म्हणलं म्हणून. तर मी 10 लाख रुपयाचं बक्षीस लावतो. किती लाखाचं? 10 लाखाचं. नाशिकच्या कुंभमेळ्यात 10 लाख गिरीश महाजनांनी हारावे, नाही तर मी हारतो, नाही तर यायनं सत्ता सोडावी. जर तिथं गांजा फुकणारे जर साधू मिळाले नाही, किती 10 लाख नाही, सत्ता सोडा लागणे यायले. जर महाराष्ट्राचा मुख्यमंत्री आणि ठीक आहे ते गिरीश महाजन म्हणत असन का नाशिकच्या कुंभमेळ्यात एकही संत तिथं साधू येणार नाही का जो गांजा फुकणार नाही. अरे आमची परंपरा ही संत ज्ञानदेवाची, संत तुकारामाची, संत एकनाथाची, संत ठीक आहे गोरा कुंभाराची, संत तुकाराम महाराज, संत ठीक आहे तुकडोजी महाराज, कर्मयोगी गाडगे महाराज हे संत आहे ज्यांनी समाजासाठी काहीतरी केलं, समाजाचं भलं घडून आणलं, तेव्हा समाज इथपर्यंत घडला. ठीक आहे, गांजा फुकून समाजाला का आदर्श द्यायचा राहिला आणि त्या कुंभमेळ्यातून समाजासाठी का भेटणार? माझा कुंभमेळा घ्यायला विरोध नाही, पण झाडं कापू नये आणि 25,000 करोड एवढा अवाढव्य खर्च कुंभमेळ्यावर करण्यापेक्षा पोट्याचं भवितव्य जास्त महत्वाचं आहे, त्याच्यावर खर्च करावा. ठीक आहे, 4-5 हजार करोड रुपये जो वार्षिक खर्च 2,000 करोड आहे जिल्हा परिषदच्या शाळेचा, त्याच्यावर खर्च करावा. ठीक आहे, जर हे खरंच माझ्यासोबत एवढी हे म्हणत असेल का खपून घेणार नाही, तर चॅलेंज न देतो यांना सरकारचा राजीनामा दिला द्यावा. आम्ही असं म्हणावं का तिथं तुम्ही आम्हाला दाखवून द्या गांजा फुकणारा एक तरी साधू संत. ठीक आहे, तर मी ठीक आहे, मी 10 लाख रुपये हारीन, यायनं सरकार सोडावं. चॅलेंज आहे आपलं, लागलं आजच चॅलेंज. मोदी म्हणते एक पेड माँ के नाम लगाओ. ठीक आहे, माया मोदीले प्रश्न आहे, त्या कुंभमेळ्यामध्ये झाडं तोडणार आहे. गिरीश महाजन म्हणते का आम्ही हैदराबादहून झाडं आणू. काऊन महाराष्ट्रात झाडं भेटत नाही का? महाराष्ट्रात काही नर्सऱ्या नाही आहे का? हैदराबादहून आणून पैसे तुम्हाला खायचे आहे आणि चांगले झाडं जिथं तपोभूमी आहे तिथचे झाडं तोडून, मोठाले झाडं तोडून जे ऑक्सिजन देते. भाऊ बिना अन्नानं जगू शकते माणूस एक महिना, बिना पाण्यानं 15 दिवस जगू शकते, पण ऑक्सिजननं 3 मिनिटात मरते माणूस. ठीक आहे, हे मले गिरीश महाजनले माहीत नसन. ठीक आहे, आणि दुसरी गोष्ट, ठीक आहे, मोदी म्हणते एक पेड माँ के नाम, पुरा जंगल अदानी अंबानी के नाम. हे तपोभूमीची जागा काही दिवसानं हे उद्योजकाले भाड्यानं देईन, नाहीतर रेंटवर देईन, असा यायचा फुल प्लॅन आहे. आणि झाडं याच्या अगोदर बी कुंभमेळा भरत होता, झाडं तोडण्याचं काही काम नाही. ठीक आहे, हा माझा मुद्दा आहे का तुम्ही समजून घ्या का झाडं किती महत्वाचे आहे. पुरे हसदेव जंगल पासून सगळे जंगल अदानी अंबानीच्या घरात घालणं चालू आहे. नाशिकची जमीन तशीच घालण हे, त्याच्याशिवाय हे राहणार नाही.